डोंबिवलीतील सत्तावीस गावाचा पाणी प्रश्न ऐरणीवर, सत्ताधारी पक्षातील नगरसेवकांनाच करावं लागतंय पाण्यासाठी आंदोलन. डोंबिवलीतील सत्तावीस गावातील पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. ऐन पावसाळ्यात पाणीबाणी परिस्थिती ओढवली आहे. पिसवली, दावडी, Sonarpada M I D C परिसरात आठ वर्षापासून जी पाणी समस्या आहे, कधी पाणी जास्त येतं तर कधी कमी दाबाने पाणी येतं तर कधी पाणीच येत नाही. त्यामुळे नागरिक हवालदिल झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांचा व कार्यकर्त्यांचा एम I D सीच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून पाच जुलैपर्यंत दिला आहे त्यांनी अल्टिमेटम आणि आज एक निवेदनही देण्यात आलं आहे. जर पाणी व्यवस्थित नाही आले तर येत्या पाच तारखेला उग्र आंदोलन करणार, असं मत भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते यांनी इशारा दिला आहे. Bureau report, Dombivli fast.
ज्या दिवशी इलेक्शनचा रिझल्ट लागला खासदारकीचा, त्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ह्या भागामध्ये पाण्याचे पूर्णपणे बंद, रोजचा टँकर आणून पाण्याची तहान भागवली जाते. अशा वेळी दोन पत्र दिले होते की बाबा आमच्याकडे पाणी नाही आहे आणि आज आव्हाड साहेबांनी आम्हाला लेखी स्वरूपात पत्र दिलं की येत्या चार तारखेपर्यंत आम्ही या भागातला म्हणजे गोळवली, पिसवली, दावडी या भागातला आम्ही पाण्याचा जो स-, जी समस्या आहे ती पूर्णपणे निराकरण करू. पण आम्हीही त्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही, तुम्ही चार तारीख सांगताय, आम्ही पाच तारीख देतो तुम्हाला. जर आमची ही समस्या जर नि-, पूर्णपणे निकालास नाही लागली तर त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी आम्ही ह्या इथे रस्ता जाम करून चक्का जाम करणार आणि मोठं आंदोलन करणार. आता तुमच्या शब्दाला मान ठेवून तुम्ही जे लेखी आम्हाला पत्र दिलंय या पत्राला मान देऊन आम्ही आज हे उपोषण मागे घेतो आहोत. पण पाच किंवा सात तारखेला जे उपोषण करणार आहोत, जे आंदोलन करणार आहोत ते अतिशय उग्र राहणार आहेत आणि ह्यापेक्षा म्हणजे इतकं पब्लिक उतरणार आहेत की यावेळी चक्का जाम होऊ शकतो, काही होऊ शकतो.
मी जवळजवळ आठ वर्ष झालो एम I D सीच्या पाणी प्रश्नासाठी आम्ही भांडतोय. आठ वर्षात आम्हाला फक्त हे लोक आश्वासन देतील, दोन दिवस पाणी देतील, चार दिवस बंद करतील, चार दिवस देतील, दोन दिवस ब- बंद करतील. असं आता म्हणजे एकामेकाचा पाणी कट करून दुसऱ्याला पाणी देतात. आता आम्ही याच्यावर ठाम आहोत की पुढील चार दिवस आव्हाड साहेबांनी दिलेत आम्हाला, या आव्हाड चार दिवसात जर प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही महापालिकेच्या विरोधात आणि एम I D सीच्या विरोधात उग्र आंदोलन करणार आणि त्याला जबाबदार एम I D C आणि कॉर्पोरेशन असणार.
काय करायला हवं असं वाटतं तुम्हाला की जेणेकरून
आम्हाला पाणी द्यावा, पिण्यासाठी पाणी द्यावा. कोणाचा तरी वाल बंद करतात आणि आम्हाला देतात, आमचा करतात, दुसऱ्याला देतात, ते हे होऊ नये. सर्वांना पाणी भेटलं पाहिजे जेवढं आहे ते त्या याच्यात हिरेत.
त्या सर्वांना पाणी भेटलं पाहिजे. ते फक्त आम्हाला भूल थापा मारतात की आज तुम्हाला दिलं, उद्या त्यांना दिलं, परवा त्यांना दिलं. ते भूल थापा आता आम्ही वैतागलो आहोत. आठ वर्ष झाली, आम्ही तरी प्रत्येक दिवशी फोन मारल्याशिवाय इथं पाणीच नाही. प्रत्येक दिवशी यांना सांगावं लागतं का पा- पाण्याचा प्रेशर वाढवा. ते पाण्याचं प्रेशर कुठल्या प्रकारचं वा- वाढवत नाही. आणि याच्यात काय होतं मग आमचे नगरसेवक आपापसात मध्ये पण भांडणं होण्याची शक्यता होतो ना, तर त्यांचं पाणी बंद करून मला देतात, माझं बंद करून त्यांना देतात. तर असं काही झालं नाही पाहिजे. आम्ही भांडणं करण्यासाठी नाही आलो, आम्ही लोकांची समस्या सोडवण्यासाठी आलो. म- म्हणून आम्हाला सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करा, नाही झालं तर आम्ही जरूर चार तारखेपर्यंत आम्ही टाइम दिला, चार तारखेनंतर आम्ही आंदोलनाला बसणार.
केडीएमसी आणि एमआयडीसी प्रशासन यांच्याकडनं सातत्यानं पाण्याच्या प्रेशरचं फ्लक्च्युएशन केलं जातं आणि त्याचं बळी कुठेतरी सामान्य नागरिक जात असतो. आणि गेल्या महिन्याभरापासून या आमच्या भागामध्ये म्हणजे अगदी पिसवलीपासून ते दावडीपर्यंत पाण्याची फार आमची बिकट अवस्था आहे. यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा केल्यानंतर एमआयडीसी प्रशासन केडीएमसी कडे ढकलतं आणि केडीएमसी प्रशासन एमआयडीसी कडे बोट करतं. परंतु या परिस्थितीमध्ये कुठेतरी सामान्य नागरिक एकंदर भर भरडला जातो. म्हणून आम्ही उद्या येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला आम्ही उपोषणाची घोषणा केलेली आणि समस्त नागरिकांसहित नगरसेवक रमाकांत पाटील असतील, नगरसेवक जालंधर पाटील असतील, आमचे नंदूजी परब असतील, आम्ही सगळी अशी मंडळी इथे उपोषणाला बसणार होतो. परंतु आज एमआयडीसीचे आव्हाड साहेब जे कार्यकारी अधिकारी आहेत यांनी आम्हाला आश्वस्त केलं की येणाऱ्या चार तारखेपर्यंत काहीतरी ते ठोस उपाय उपाययोजना करून येणाऱ्या पाच तारखेपासून आम्हाला सुरळीतपणे पाणी मिळेल असं त्यांनी आश्वस्त केलंय. या आश्वासनामुळे आज आम्ही आजचं उद्याचं असलेलं जे उपोषणाचं आंदोलन आहे ते आम्ही स्थगित करतोय. परंतु या चार तारखेनंतर जर आम्हाला सुरळीत पाणी मिळालं नाही तर निश्चितच खूप उग्र पद्धतीने आम्ही हे आंदोलन उभारू पुन्हा.
त्या परिसरामध्ये जवळपास गेले सात ते आठ वर्ष पाण्याचा प्रॉब्लेम आहे. मग सतत पाणी समस्या दावडी, गोळवली आणि इतर परिसर आजूबाजूचा सर्व, त्याच्यामध्ये जेवढ्या सोसायटी आहेत सर्व सोसायटींना आठ सात वर्ष झाले पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि पाण्याच्या प्रॉब्लेमसाठी सतत पाठपुरावाही घेतोय. त्याच्यामुळे काय होतंय, आम्ही टँकर मागवतो, आमचं त्याचंही नुकसान होतंय. त्याच्यानंतर पाणी ज्यावेळी येतं जातं काही होतं तर ते आम्हाला मिळतच नाही. तर आमच्या नागरिकांचे खूप हालापेष्टा सहन करावे लागत आहेत. आणि त्याच्यानंतर कित्येक दिवस आम्ही पाण्यासाठी प्रयत्न करत असताना आम्हाला खूप समस्यांना सामोरं जावं लागते की पाणी येतंय, कधी येतंय, त्याच्यानंतर त्याचे जे काय बुस्टर पंप्स वगैरे काय आहेत, काही काही असू द्या, आमचा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. आम्हाला जे बाहेरून टँकर वगैरे मागवावे लागतात. आता पावसाळ्याला आता सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम आहेच. अजूनपर्यंत पाणी म्हणजे कित्येक सोसायटी, माझी सोसायटी सुद्धा पाण्याचा एक चेंबर नाहीये. आणि केडीएमसी कडून किंवा इतर इतर बूस्टर हटवा या त्या अशा अशा परमिशन येतात. तर पाण्याचा मेन मुबलक समस्या आहे पाण्याची, पाण्याची समस्या ही सॉल्व्ह झालीच पाहिजे अशी आमच्याकडनं विनंती आहे.